मूल तालुक्यात 40 वर्षापासून ख्रिस्ती समाज बांधवांना कब्रस्तानसाठी जागा मिळाली नाही. प्रशासन वारंवार उडवाउडवीची उत्तरे देत आहे. संवेदनशील असलेल्या या प्रश्नाकडे शासन दुर्लक्ष करीत आहे. नगरपालिका, महसूल विभाग सातत्याने दुर्लक्ष करीत आला आहे. त्यामुळे 7 ऑक्टोबरला मूल तहसीलवर कफनपेटी मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती सेंट स्टीफन चर्चचे सचिव डॉक्टर अजीम आणि ॲडव्होकेट अश्विन पॉलीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. मूल येथील उमा नदीच्या परिसरात असलेली सर्वे नंबर 282 जागा आमच्यासाठी सोयीस्कर आहे, परंतु त्या जागेवर एका व्यक्तीने अतिक्रमण केले आहे. त्या जागेसाठी आम्ही अनेकदा निवेदन दिले, त्याकडे ही प्रशासन दुर्लक्ष केले. समाजातील बांधवांचा मृत्यू झाल्यास त्याची अंत्यविधी करायची कुठे असा प्रश्न आहे. त्यामुळे कफनपेटी मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाकडे न्याय मागणार आहोत, अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट अश्विन पालीकर, डॉक्टर अजीम, फादर अँटोनी परिच्छा, नंदकिशोर कावडे, हरिदास मेश्राम, अशोक टिंगुसले, वसंत खोब्रागडे, सुरेश शेंडे, कोमलदास मणिकपुरी, अनिल मोजेस आदी समाजबांधव उपस्थित होता.
मागील 40 वर्षापासून ख्रिस्ती समाज सतत कब्रस्तान या एकाच विषयासाठी झटत आहे, परंतु आज 26/9/2024 रोजी पत्रकार परिषद घेऊन आम्ही सरकारला, प्रशासनाला एक अल्टिमेटम देत आहोत की येणाऱ्या दिवसामध्ये आमचा जर प्रश्न मार्गी लागला नाही तर आतापर्यंत आम्ही फक्त त्यांना सुचवत होतो, परंतु येणाऱ्या दिवसामध्ये कधीही आमच्या समाजामध्ये कोणतीही मौत झाली तर आम्ही त्यांना अंतिम दर्शन जे आहे तहसील ऑफिसमध्येच दर्शवणार आहोत. कफनपेटी जी आहे ते आम्ही तिथेच नेणार आहोत आणि आम्ही आमच्या समाज बांधवाच्या जागेतून आम्ही या सर्व विषयासाठी समोर येत आहोत आणि आम्ही सरकारला आणि प्रशासनाला हे निर्देश देत आहोत की येणाऱ्या 5 तारखेपर्यंत जर त्यांनी आम्हाला जागा दिले नाही तर येणारा जो समोरचा सोमवार आहे म्हणजे 7/10/2024 रोजी आम्ही धडक मोर्चा जो आहे तो तहसील ऑफिसवर नेणार आहे. कायद्याची कोणत्याही पद्धतीमध्ये आम्ही कोणत्याही पद्धतीमध्ये बळजबरी करणार नाही, परंतु आमच्या विषयाला घेऊन आम्ही कफन पेटी मोर्चा जो आहे कफन विधी प्रमाणे आणि सर्व ख्रिस्त बांधव मूल तालुक्यातील आणि समस्त ख्रिस्ती बांधव, महाराष्ट्रातील समस्त ख्रिस्ती बांधव या मोर्चेला सहभाग देणार आहेत आणि या मोर्चेला सर्व लोकांचा सहभाग राहणार आहे आणि हा एक आक्रोश मोर्चा राहणार आहे. यामध्ये समाजामधील प्रत्येक व्यक्तीचे भावना जे आहे ते दुखवलेले आहे, त्या भावनाला घेऊन आम्ही 7 तारखेला, येणारा 7 तारखेला आम्ही धडक मोर्चा जो आहे तहसील ऑफिसवर येऊन टेकणार आहोत.